जय महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही आलो आता
जय महाराष्ट्र.
हा प्रथमेश नारळाच्या झाडावर चढणार आहे
निखिलच्या बागेत जरा.
ए मी नाही जाणार आहे भाई, तो काढणार आहे.
बोललाय. नाही नाही, तू बोललायस आता झाडावर चढणार आहे.
बागेत कोणाच्या आलो आहे बागेत, साला स्प्राईट पण पाडला.
निखिलच्या आलोय आम्ही निखिलच्या बागेत आणि प्रथमेशनी पहिल्यांदाच अं,
अरे पण तू बागेतले नारळ काढणार आहेस ना आता?
काय भाई, खर्च मी अजून भरपूर केलाय, दाखवत.
खर्च केला नाही वीस रुपयाच्या स्प्राईटचा. हा नाही हो, आज केला नाही खर्च, आज खर्च केला नाही.
काय नाही खर्च केला नाही. नारळाच्या झाडावर चढणार आहे भाव. आणि नारळ
चढतोय.
हा हा, नारळ नारळ दाखवूया आपण.
नारळ दाखव, हा नारळ दाखव त्याला. हा बघा, हा नारळ
ह्या नारळ ह्या झाडावर प्रथमेश चढणार आहे वरती. नारळ दिसतात की नाही काय माहिती.
तू नारळ चढून काढणार आहे.
हा, शाळूचे नारळ, शाळूचे नारळ काढणार आहेत.
ज्याच्या बागेत आलोय त्याला चढायला एक्सपिरियन्स त्यालाच आहे,
आणि ही निखिलची बाग तुम्हाला त्या दिवशी रात्रीची दिसली नसेल तरी बघा निखिलची बाग.
एक्सपिरियन्स त्यालाच आहे.
नारळ बघा, नारळ.
कुठे आहेत नारळ बघू दे.
स्प्राईटची गरज नव्हती नारळ पाणी यायचं.
हो, कशाला स्प्राईट आण.
प्रोटीन, कुठलं प्रोटीन भेटतो नारळ पाणी पिल्यावर प्रथमेश?
हम्म.
हे सांग सांग कोणतं
कुठलं जीवनसत्व भेटतं?
कोणतं भेटतं
हे कोणतं भेटे?
जी जीवनसत्व कुठलं भेटतं?
डी ना, डी जीवनसत्व ना.
मला नाही माहिती, म्हणून विचारतोय.
हा, मला मला पण
मला पण नाही.
असा झाड उडी मारायची
मला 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 पण नाही माहित.
नारळाच्या पाण्याने हेल्थ हेल्थ चांगले राहते, हेल्थ हेल्थ चांगले.
एक एक सलाईनची ताकद असते, एक सलाईनची ताकद असते, तेवढं माहिती आहे
हा तेच ना.
याला माहिती आहे
मला.
आणि स्टोनचा प्रॉब्लेम नाही होत.
ते सगळं होत नाही.
हा हा, ते पण नाही होत, ते तेवढं माहिती आहे मला.
नाही
चालतंय मग, चढ चढ.
हा, प्रथमेश घे, चल येच घे.
चल चल काय तुझं तुझी टेक्निक दाखवते
प्रथमेश चढायला घे,
अरे मग
नारळ काढायची.
चढायला चढायला घे, चढायला घे.
कोण जाते त्या झाडावर रेल? मला पण नाही चढता येत. हा काय बघितलास ना?
हे भाव पुष्पा बाय, पुष्पा पुष्पा पुष्पा.
हो माय गॉड, पुष्पा, गोरखपूरचा पुष्पा.
निखिल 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 निखिल, असे एक होते.
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हे बघ लिलीची लिली दिसते भावाची, भावाची लिली.
हा, लिली दाखव, लिली दाखव.
अरे लय भरपूर मोठं आहे रे ते, बघ कुठपर्यंत जाते.
लिलीचं फुल दाखव ना त्यांना,
तरीच
ए पाटणे यार,
फुल जवळ
भाव अमीर.
अँटीनो पाटणे या.
दाखव, जवळ दाखव.
अरे तरीच भाव अमीर काय आहे?
ही भावाचं लिलीचं फुल.
तरीच भाव अमीर काय ते ह्याच्यावरनं दिसतंय. बघा केवढी मोठी बाग आहे, बापरे.
ही अर्धा
वैभवचं हिडन टॅलेंट बघा,
बघ ना मला.
वैभव बघा
टॅलेंट बघा वैभवचं.
हे भाऊ, मी कधी जास्त अशी कोयती चालवली नाही.
बांबू तोडतो, एक नंबर.
बायकोंनंतर तोडून देईल बाबू.
काय बांबू कसला रे बोलतोय पोरगा भावा.
ऑन
ए अरे तिकडे शॉट बसतोय, इकडे नीट मार. अरे
शॉर्ट म्हणजे रे ह्याचा रे
शॉट म्हणजे तो, अरे तू घाव तुझा.
गाव चुकीचा बसतोय, नेम बरोबर नाही तुझा, नेम बरोबर नाही.
हा चुकीचा बसतोय, आता बरोबर बसतोय. त्या साईडने पण दोन शॉट मार.
क्रिकेट खेळत नाही काय वैभव?
येडे नाही, फॅन आहे तो क्रिकेटचा.
नाही, क्रिकेट सोडला ना मी खेळायचा.
एक नंबर.
हे बघूया I T वाल्यांना तोडता येतं काय बांबू. कधी गेलं नाही
इकडून मार घाव, इकडून इकडून आहे बा, इथनं आहे बा, बा इकडचा भाग राहिलाय.
इकडून नाही जाणार रे, तो पण तुटला त्या झाडात, दोन्ही पण तुटतात वाटतं.
दोन्ही पण दोन्ही पण buy one get one free.
Vaibhav इकडून इकडून
Two thousand years later.
ताकद लागत होय Vaibhav, full ताकद, फुल ताकद, और ताकद.
Come on come on Vaibhav, yes.
Yes Vaibhav, yes, come on.
अर्धा कट करणार आहे मी त्यातला, दोन तीन दाखवतो.
शाबास.
कमॉन.
One eternity later.
चुकीची वा.
कावतला कसा काय हा? बांबू तोडता येत नाही.
कमॉन. हा तुटला तुटला, हे तुटला तुटला तुटला, ए झाला तुटला.
अरे तो अडकलाय वर, तेच सांगतोय, अडकलाय तो वरती, तुटलाय तो.
आता तो खेचायला पाहिजे तुला.
आता खालून खेचा. एक नंबर.
आता भावना एकटा उचलला ना
पावकेस ओ शय जोर लागा के हैया. तुला काय आपलंच राज्य दिसतंय काय? वड ना तू बांबू वड. शाबाश. अरे दुसऱ्याच्या प्रॉपर्टी मध्ये चाललाय जे.
त्याला दाखव, मला का दाखवतो तो आता.
आयुष्यपत कसला तोडतोय बघ बघ, एका घावात दोन दोन उडवतोय.
भाऊ बघ बघ प्रॅक्टिस आहे.
हा बघ, एक दोन.
ए आईला काहीतरी आहे, काहीतरी आहे.
नीट उडाव, आपल्या हात लागणार आहेत परत त्याला.
ए बा बघ तो हात.
ट्रेन आली, ट्रेन आली भाऊ, ट्रेन आली.
ट्रेन आली रे.
ते नाच नाच प्रथमेश, नाच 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 ना. आणि हा बघा आमचा, जर चमकत नाही आज आम्हाला चमकवतो.
काम आलाय, काम करा.
<laughs> हा बघा सेम डाकू आहे, फक्त गॉगल लावून वेगळा वाटतोय म्हणून. हिरो पण आहे. कुठं चाललाय? ए कुठं जायचंय? इकडून जायचंय. मोबाईल जाईल येड्या. भाव मला धरल मोबाईल गेला तर. एवढ्या गरमीचं आता खूप ताण लागलेली आहे. नारळ पाणी किती लवकर काढतात बघूया आपण आता.
ए भावाची लिली काहीतरी गेलं. अरे सावळी बी आहे,
बांबू तर घरापर्यंत आलेला आहे आता.
सावळी घे.
घे पुढे घे, ते आता मी दाखवतो पुढची कामं. ए
हा सुनिया सुनिया राता दे राता दे विच तू कदवी तेनू रब्बा रे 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 रे
एक शे लय बेकार काय यार.
मैनू तू तू मैनू भूले ना कदे.
असं वाटलं काहीतरी दगड घ्यावी आणि बरं तू तू
घेऊन का कधी पण
धुवून खाव, कधी पण धुवायला पाहिजे बाबा. मस्त असा नजारा आहे बघा, ट्रेन जाते आणि भाव पेरू खातोय.
गोड पेरू आहे एकदम,
त्याला तिखट मीठ लावून पण भारी लागतं, आंब्यासारखं.
असाच मस्त लागतो. तुम्हाला सांगतो, जास्त नोकरी पैसा बिसा जास्त काय करू नका, मित्रांसोबत फिरायला जा.
ए इथे दाखव धार लावताना येड्या.
काय काय प्रथमेश?
अरे वेळेला धार लावतोय येड्या, दाखव.
भाव इथे वेळाला दार लावतो. हो का? हा प्रथमेश पेरू चोरतोय निखिलच्या बागेतले.
धार काढण्याचे हे आहे तो पेरूचा.
तर कुठं होतो मी यांना सांग काही आपल्या प्रेक्षकांना, जास्त नोकरी धंदा करत बसू नका.
हम्म.
सुट्टी काढा दोन दिवस आहे मे महिन्यात, आणि मित्रांसोबत नाही तर घरच्यांसोबत फिरायला जा कुठेतरी.
फिरायला सुद्धा खरंच.
कारण हे दिवस परत नाही येणार.
मजा असते.
मजा असते या दिवसांमध्ये. आणि हा बघा, हा बघा काय करतोय, फुले एकदम धनाधन धार काढतोय.
काढला ना, काढला ना.
इथं झाडावर तर कोणाला चढता येत नाही. आता नारळ काढायची पद्धत दाखवतो, जुगाडगिरी कशी करतात नारळ काढण्यासाठी.
हम्म. दाखव.
जुगाडगिरी जुगाडगिरी बघ तू, बघ प्रथमेश, शिकून घे, नंतर बोलू नको सांगितलं नाही.
आतलं होईल ना बांधून. ते बघा मस्तपैकी बांधून बांधलेलं आहे आता,
आणतोय बाबा, थांब अजून.
म्हणजे जवळपास झालंय बांधून. कसं आहे काय करायचं, मोठी एक हे काढायची, मेस काढायची आणि त्याला मधनं अशी पिंजकायची. हे बघा कसं लावलंय त्याने. आणि इकडून असं मधोमध तो त्या पिंजकलेल्या भागात विळा लावायचा. हे बघा. आणि मग काय वर बांबू सर्व उभा करून धपाधप खेचायचे नारळ खाली, नारळ खाली लगेच. तर अशी ही पद्धत आहे. जर कोणाला नारळाच्या झाडावर चढता येत नसेल तर तुम्ही ही पद्धत वापरून नारळ पाडू शकता. सोपी पद्धत आहे एकदम, फक्त थोडी टेक्निक जमली पाहिजे, कारण हा मानगा थोडा हालतो वाऱ्यावर आणि हेवी आहे, वजनदार आहे.
हेवी आहे.
हे बघा, हा दाखव. बोले काय बोले? लहानपणीची आठवण, लहानपणीची आठवण ना, लहानपणीची आठवण.
जुन्या आठवणी, जुन्या आठवणी, जुन्या आठवणी.
लहानपणी हेच हेच आम्ही करायचो.
लहान पोरांसारखा खेळायला लागलाय.
पा पहिला पाऊस पडला की हेच करायचो.
ए बोट बुडाली, बोट बुडाली, बोट बुडाली, टायटॅनिक बोट बुडाली.
बोल. शे शे
तर आता मस्तपैकी prathmeshbhalekar आणि nikhilterkar एवढी बॉडी बनवली आहे वर्षानुवर्षाची, त्याचा आता त्याला काहीतरी उपयोग पहिल्यांदा करतायत दोघं ना. हा मध्ये पुढं लाव थोडा, नाही तर टोकाला लावशील. हे पुढं लाव, हा करू बा. तर आता निखिलीकडनं उभा करतोय बांबू. हा बघा एकदम सोपी पद्धत, डायरेक्ट उभा करायला जाऊ नका, तर असा बांबू उभा करायचा मस्तपैकी. वरती कोयती आहे आणि सांभाळून कोयतीच्या धारेच्या दिशेने कधीच थांबू नका, नाही चुकून सटकला तर तुमच्या अंगावर येईल. भाव एकदम फुल घामटे आणि चिखल उडालाय भावाच्या अंगावर एकदम मस्तपैकी. हा बघा फुल चिखल विक्कल उडवला नाही, पद्धतशीर.
मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर.
पैसा पैसा पैसा
चिखल उडाला ये येड्या.
अडकव त्याला खाली.
या इकडं आणायचा.
हे बघा ताकद लावायला लागते एवढी खाली पाडायला.
ये भाई, जिमची पावर, जिमची पावर.
जिमची पावर भावाची कुठेतरी कामी आली.
भाऊ भिजला, भिजला.
भिजला.
मेहनत आहे भाई, मेहनत आहे खरंच.
मेहनत आहे, मेहनत आहे, पण मेहनतीचं फळ पण गोड आहे ना. काय
गोड आहे, गोड आहे खरंच. कमान निखिल, नारळ फोडण्याची टेक्निक पण दाखव तुझी.
हे बघ असं पकडायचा
हम्म.
आणि
हो हो, वैभव बघ, पॉवर बघ भावाची. अरे फुटला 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 निखिल फुटला.
आहे तर काय आलं,
ए हे ए बघ वैभव, बघ ना भावा इकडे पॉवर बघ ना भावाची.
एक नंबर कोडीला.
आतमध्ये एकदम भरीव पण आहे नारळ. बघा पाणी बघा, हलवू नको जरा थोडं. बघा पाणी बघा, फुल एकदम फुल एकदम बने बघा.
कसं प्यायचं दाखवतोय आपण.
डायरेक्ट हा डायरेक्ट. ओ हो हो एकदम काय काय बोलतो त्याला,
आणि नंतर पोट जर भरलं नाही तुमचं,
त्या आतमध्ये काय मेवा, नारळाचा मेवा.
हे खावा.
हे बघा जबरदस्त मलाई. तेच ते काय ते मेवा, kokan मेवा म्हणजे मेवा झाला ना भाई त्याच्यात.
आता प्रथमेशला देऊया आपण. आणि हा बघा, मदत करू का तुझी? कुठला पडला ना बघ कसं आहे ना, बारीक होल.
हे बघ,
ओके बाय, थांबा,
हो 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 हो
एका घोटमध्ये आवड.
हळूहळू प्यायचं रे,
हे बा, फुल प्रोटीनचे भुकलेले, प्रोटीनची आवश्यकता होती,
खरंच जबरदस्त जबरदस्त डायलॉग जबरदस्त.
प्रोटीनचे भुकेले. आता फुल प्रोटीन आलेलं आहे सगळ्यांच्या अंगात,
थंडगार एकदम थंडगार.
एक फोटो काढा, म्हणजे आपल्याला असं एक फोटो काढायचा.
पॉवर आलेली आहे, पॉवर. दहा गुणांनी शक्ती वाढलेली आहे वैभवची. आता दुसरा ना
हो बुस्टर मारलाय, बुस्टर बुस्टर मारलाय, बुस्टर बुस्टर मारलाय.
बुस्टर मारलाय, बुस्टर आलाय, बुस्टर. प्रथमेश संपतय ना आजला? Power power full power power power.
संपला संपला. अरे संपत आहे, पाणी भरपूर आहे.
माझा लगेच संपला.
तू तू टेक्निक आहे तुला.
अरे असे पाच पाच नारळ पिलेत मी टायमाला. किती? पाच.
पाच पाच भावाची आहे, भावाची आहे पावर आहे एवढी, पाच पाच नारळ पिऊ शकतो भाव. आम्ही एक बास आहे, आम्हाला एक बास.
नाही तो बघ, तो बघ काढला नारळ, काढला ना, थांब, काढला ना.
हो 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 हो
मस्त आहे की आता नारळ निखिल नारळ तयार झालाय. तर मस्तपैकी एकदम नारळ पाणी आता पिऊन झालाय. आता आता काय करूया काय रे, आता काय करूया, आता मस्तपैकी भेळ बनवूया.
मुंबईत सगळंच घे, हे हे दाखवायचंच आहे आपल्याला. आता भेल भेल बनवूया आपण, भेल बनवूया आता.
हां तर प्रथमेश आता भेळ बनवल, कारण त्यांना आल्यापासून काय काम नाही केलं नाही.
हे मला कुठे भेल बनवतो ते?
ते कांदा बिंदा तरी काप ना तू.
हा ते हा ते कापून देतो, पण आपल्याला
हां प्रथमेश कांदा वगैरे कापेल.
हा घेऊन जा घरी मग.
आणि आम्ही फक्त आता बसणार आहे मस्त की.
हे हे फोडून दे ना मग,
प्रथमेश, तो एक एक्स्ट्रा नारळ आहे तो घरी घेऊन जा,
हे पण घेऊन जा.
घरी घेऊन जातो.
एकदम फुल ॲश कर. आणि हे पण घेऊन जा आणि खोबऱ्याची खोबऱ्याची चटणी खोबऱ्याची चटणी करून खा.
येडा नारळ खाशील हे घरी, काय प्रोटीन कमी नाही याच्यात पण.
हे अरे हे असे कसे नेणार बाई?
अरे असे
आणि हे
मी तू का तुला काढून नाही नाही मी तुला काढून देतो, त्या मलाही काढून देतो त्यातली एकदम बरं.
असे फक्त करून डिकीत नाही तर पिशवीत दे. कोयती दे, कोयती कुठे आहे? कोयती दे.
कोणती देऊ?
एक नंबर कांदा कापते हुए
हे पूर्ण व्हिडिओ बनवणार हा कांदा कापतो ना.
हे माझा फोटो काढ असा.
हे देखते तुलस को पाणी घालते हुए. <laughs> तुळशीला पाणी घाल येड्या, औषधी आहे ती.
हे बता मस्तपैकी आता prathmeshbhalekar कांदा कापून दिला, आता करूया भेळ.
कांदा.
हे बघा एवढे नारळ काढून झाले, पण हा नारळ आम्ही वाया नाही दवडणार आहे.
हा घरी दूध बनवणार आहे.
प्रथमेश घरी जाऊन चटणी बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर इडली खायला आम्हाला घरात बोलवणार आहे. काकी व्हिडिओ बघत असेल तर आम्हाला बोलवा.
हे पॉज कर आता, आता पॉज कर. <laughs> वेळ बघ कशी बनवतो.
काढ, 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 काढ. तो माहिती आहे ना तो एक तो हे वाला आहे तो भेळवाला, तो असा
हा हलवणार स्टाईल जरा.
हम्म.
एकदम भाई दस रुपये के बना रहा है, सौ रुपये की डाल रहा है बाहर.
अरे ते व्हिडिओ बघून ना मला
ती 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 शॉर्ट भारी होती. त्यांनी खालचे कमेंट वाचले, खालचे कमेंट म्हणजे तो असं बनवत होता रे, असं इकडनं घ्यायचा, असा बुचका टाकायचा, बुचका घ्यायचा, असा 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 घेतला आणि नंतर अशी हे घेतला टोप आणि असा खाड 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 आणि खाली कमेंट बघितलं तर भाई दस रुपए की भेल बना रहा है और सौ रुपए की गिरा रहा है तू, क्या फायदा है तेरा इसमें.
कच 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 कच.
न गायचं एक एक वाटत मी.
आणचा वाटाणा
आता मस्तपैकी इथं आता भेळ बनवलेली आहे आणि आता मस्तपैकी भेळ खाऊया.
खायचं काम करा. हे बघा, कधी पण घेताना भेळ अशी घ्यायची, अशी घ्यायची करायची, नंतर
अशी डाव्या हातात घ्यायची हा, आणि
हो हो
एक नंबर, एक नंबर
म्हणजे उस्ता हात जात नाही, उस्ता खाऊन खाऊन बोलतो.
काम. तुक तुक पहिला तुक विमल आहे तर तुक
थुक के बात कर रहे ए मुंह से, ए मुंह से सुपारी थुक के बात कर रहे बाबा.
गलत पिक्चर आहे.
तर असं काय करायचं, डाव्या हातावर घ्यायचं, उष्टा हात लागत नाही. आणि ह्या हातावर जे आपण ह्या हातावर घेतो आणि मग म्हणजे खातो.
त्याच्यात मजा आहे बघा अशी.
आणि मला मिरची लागली आता जोरात.
जा जाऊन ये लवकर. <laughs> टोपी खाली येते.
त्याचं म्हणणं आहे पाणी पिऊन ये.
<laughs> हम्म समजून जावा तुम्ही रे. अरे प्रथमेश खा तू पण.
आणि सांग कशी झाले भेळ, कशी झाले भेळ आता
तुझी टेक्निक वापरतोय.
दाखव.
अरे गिळलास सांग तर.
सांग, मस्त ना? लिंबू टाका, लिंबू अजून थोडा.
फक्त गोड पाणी पाहिजे होतं.
ओली भेळ काका करायची होती.
मग का भेळवाल्यांना पाठी काढली असती आम्ही.
हम्म. म्हणजे आमचा जॉब बीब जर सुटला, म्हणजे ह्याचा काय नाही होणार, आमच्या दोघांचा जॉब बीब सुटला तर आम्ही अं, पाणीपुरीची गाडी टाकू. तुम्ही याल ना खायला? कुठे टाकायची बा पाणीपुरीची गाडी? कुठे टाकणार?
निखिलच्या बागेत,
मी पण ऍड करा,
हा,
निखिलच्या बागेत.
चिंचेचं पाणी बनवतो.
एवढ्या लांब कोण रेल?
ट्रेनवाले, ट्रेन आली की थांबवायची ट्रेन.
तुझ्या बागेत.
हम्म.
बेल बेल बेल.
बेल बेल बेल, कैरी आंब्याची भेळ आले, भेळ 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 आली भेळ. मस्तपैकी आता भेळ खातो आणि मग थोडा वेळ तुम्हाला भेटतो. तर मस्तपैकी आता मग भेळ खाऊन झाली आमची, नारळ पाणी पियालोय आणि प्लस पेरू पण खाऊन झालाय.
येस,
मस्त मजा आली. तर मग तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आमच्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यामुळे येते.
लाईक करा, कमेंट करा आणि बेल
आणि जर तुम्हाला जास्तच व्हिडिओ आवडले असेल तर तुमच्या मित्रांसोबत किंवा घरातल्यांसोबत तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.